हे आहेत हातकणंगले तालुक्यातील यळगुड गावात राहणारे शेतकरी अनिल मानगावे. व्यावसायिक असून देखील त्यांची आणि मातीची नाळ अजूनही तुटलेली नाही. शेतात सतत नवनवीन प्रयोग करत राहणं हा त्यांचा छंद आणि याच छंदातून त्यांनी आपल्या शेतात अर्ध्या एकरावर चक्क सफरचंदाची बाग फुलवली. सफरचंद लागवडीच्या सुरुवातीच्या काळात त्यांना कोणतंही मार्गदर्शन मिळत नव्हतं. त्यामुळं त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून माहिती घेऊन सफरचंदाच्या झाडाचं संगोपन केलं. त्यामुळंच आज सफरचंदाची झाडं मोठ्या थाटात उभी राहिली आहेत. झाडाला कळी लागल्यापासून अवघ्या तीन ते साडेतीन महिन्यात सफरचंद हार्वेस्टिंगला येतं. कळी गळू नये म्हणून थोड्याफार प्रमाणात औषधं फवारणीही करावी लागते. सफरचंद लागवडीत त्यांनी कोणतेही रासायनिक खतं वापरली नाहीत. सेंद्रिय खताचाच ते प्रामुख्यानं वापर करत असल्याचं सांगतात. सफरचंद पिकाचा कालावधी मोठा असल्यानं यामध्ये ते आंतरपीक सुद्धा घेतात. आंतरपिकाचा कोणताही परिणाम यावर होत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. मानगावे यांनी सफरचंद लागवडीचा निर्णय घेतला तेव्हा स्थानिक लोकांचा त्यांना विरोध होता. आपल्याकडं हे पीक येत नाही, कशाला उगाच पैसे खर्च करता असं म्हणत. पण आज जेव्हा त्यांनी सफरचंदाची शेती यशस्वीरित्या उभी केली तेव्हा हे पाहण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी त्यांच्या शेतीला भेटी देत असतात. आता मात्र घेतलेला निर्णय यशस्वी झाल्यानं मानगावे यांना खूप समाधान वाटतंय. आपण केलेल्या कष्टाचं चीज झालं असंही ते म्हणतात. असा आगळावेगळा प्रयोग करणाऱ्या अनिल मानगावे यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.